Preview.
Bhandara जिल्ह्यात दिनांक सात मे पासून सतत अवकाळी पाऊस पडणे सुरू आहे. नऊ मे रोजी वादळी वाऱ्यासह पावसाने जोरात सुरुवात केली. येथील शेतकऱ्यांच्या धान पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान केले. तुमसर तालुक्यातील पांझरा देवारी येथील शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात उन्हाळी धान पिकाची लागवड केलेली आहे. संपूर्ण पीक कापणी व मळणीच्या वेळी अवकाळी पावसाने सुरुवात केली. वादळी वाऱ्यासह आलेल्या पावसामुळे संपूर्ण धान पीक पाण्यात पडले असून शेतकऱ्यांचा कापलेला कळपा, शेतकऱ्यांचे धानाचे पुंजणे, हिरवे धान पूर्णपणे पाण्यात पडलेले आहे. यावेळी येथील शेतकऱ्यांनी वाढलेल्या खताचे दर, डिझेल वाढीमुळे वाढलेले ट्रॅक्टरचे दर लक्षात घेता शेतीला एकरी तीस ते चाळीस हजार रुपये खर्च आल्याचे सांगितले. अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानाचे शासनाने वेळीच धान पिकाची पाहणी करून त्वरित पंचनामे करावे व सरसकट हेक्टरी चाळीस हजार रुपये शेतकऱ्यांना अनुदान मंजूर करावे अशी मागणी येथील शेतकऱ्यांनी शासनाला केली आहे. संतोष शेंडे, तालुका प्रतिनिधी, तुमसर.
तर आपलं साहेब किती एकरामध्ये धानाची लागवड होती?
साहेब, आमच्या इकडं दहा एकर श- शेतक धानाची लागवड झालेली आहे. त्याच्यामधून पूर्ण शंभर टक्के सत्तर ते ऐंशी टक्के हा अवकाळीच्या ज्या पावसामुळे हा सर्व शेतकऱ्याचं नुकसान झालं आहे. तरी शासनाने पूर्ण तुमसर आणि मोहाडी तालुका सरसकट चाळीस ते पन्नास हजार रुपये प्रोत्साहन म्हणून सेना देण्याची कृपा करावी.
तर ज्याप्रमाणे सात मे दोन हजार चोवीसपासून भंडारा जिल्ह्यात आणि गोंदिया जिल्ह्यामध्ये पाऊस पडत आहे आणि या पावसामुळे येथील शेतकऱ्यांचा जो नुकसान झाला आहे, शेतकरी हवालदिल झाला आहे. तर या शेतकऱ्यांचं काय म्हणणं आहे ते पाहू. मला सांगा, तुमचा जो झालेला नुकसान आहे, शासनाने तुम्हाला कोणत्या प्रकारे मदत करायला पाहिजे?
आम्हाला सरसकट करायला पाहिजे सगळ्यांना.
सरसकट हेक्टरी किती द्यायला पाहिजे तुम्हाला?
तरी द्यायला पाहिजे कमीत कमी वीस हजार.
तर सांगा, आपण किती एकर शेतामध्ये धानाची लागवड केली?
पाच एकर शेतामध्ये धानाची लागवड केलेली आहे.
अच्छा अच्छा संपूर्ण गावामध्ये किती शेतकऱ्यांनी लागवड केली आहे धानाची?
तरी जवळपास अस्सी नव्वद टक्के लोकांनी धानाची लागवड केलेली आहे.
आता सध्या तुमचं किती रुपयाचं नुकसान झालेलं आहे?
आमच्या तर आता सांगायला बसला तर समजा लागणारा खर्चच भरपूर येते, तरी भरपूर समजा लागलेला आहे खर्च, दवाई पाणी हे ते दोन दोन तीन तीन डोज आणि खताचे रेट वाढल्यामुळे खताचासुद्धा तीन तीन डोज झाले. त्या कारणाला शेतीला जवळपास एकरी तीस ते चाळीस हजारापर्यंत जवळपास खर्च पूर्ण समजा असं काटणीपासून लावणीपासून लावला तर तेवढा खर्च येतो.
अच्छा, ऐन वेळेवर म्हणजे शेतकऱ्याच्या पदरात जेव्हा धानाची अ, पीक पडणार होते अशामध्ये पाऊस आला आणि या पावसामुळे जो नुकसान झाला तर शेत अ, शेतकऱ्याला शासनाकडून काय अपेक्षा राहील?
अवकाळी अ, पावसामुळे जो शेतकऱ्यांचा भारी नुकसान अ, सहन करावं लागत आहे, तर अ, शासनाने अ, सरासरी अ, शेतकऱ्यांना तात्काळ मदत द्यावी.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.